मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची महामालिका स्टार प्रवाहावरील सर्वांच्या आवडती मालिका असणारी ठरलं तर मग या मालिकेतील आपल्या सर्वांची लाडकी आजी म्हणजेच पूर्णा आजी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. पूर्णा आजीच्या निधनाने संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. पूर्णा आजी यांच्या जाण्याने कलाविश्वात, सिनेविश्वात अत्यंत मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांचं खरं नाव हे ज्योती चांदेकर असं आहे. त्या अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या मातोश्री आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये पूर्णा आजीच्या सुनेची भूमिका करणारी अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी दिघे, ज्यांना ठरलं तर मग या मालिकेमध्ये कल्पना ही भूमिका साकारताना आपण पाहिलेलं आहे. ज्योती चांदेकर यांच्या जाण्याने त्यांना देखील खूप मोठा धक्का बसलेला आहे. अभिनेत्री प्राजक्ता कुलकर्णी दिघे यांनी देखील ज्योतिताईंसाठी एक स्टोरी ठेवलेली आहे. त्या स्टोरीमध्ये त्यांनी दोघांचा फोटो टाकलेला आहे आणि त्या म्हणतात, मिस you ज्योतिताई, भावपूर्ण श्रद्धांजली. त्यानंतर त्यांनी अजून एक स्टोरी ज्योतिताईंसाठी टाकलेली आहे आणि त्यावर त्यांनी मेन्शन केलेलं आहे, we all miss you Purna Aaji, Om Shanti. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली आणि आदरांजली.